नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी पुन्हा ऋषिकेशला आपली माणसं आहे म्हणून समजावून सांगते, पण ऋषिकेश म्हणतो आता मी कधीही त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. दुसरीकडे आता फोन करून मात्र जानकीला सुमित्रा सगळा घडलेला प्रकार सांगते. आपलं घर आता जाणार आहे हे तिला कळताच मात्र ती रणदिवेंच्या बंगल्यावर पोहोचते. त्यानंतर आता ऐश्वर्या तिला खूप सुनावते आणि ती म्हणते एवढंच असेल ना मग तू जे जिंकले आहे ना पंचवीस लाख रुपये ते आम्हाला आणून दे आणि सोडव घर. तर तेव्हा आता लगेचच जानकी म्हणते हो आणेन मी घर. तर आता ऐश्वर्या म्हणते हो का, मग दे ते पंचवीस लाख रुपये आणून देशील ना? तर लगेचच जानकी म्हणते हो मी आणून देईल ते पंचवीस लाख रुपये आणि वाचवेन माझं घर. तर तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे मग जा आता, आणि जेव्हा ते पैसे घेऊन येशील ना तेव्हा इथे माझ्यासमोर ये आणि दिलेला शब्द पाळ. आणि हे ऐकून मात्र आता तिथले सगळ्यांना फारच आश्चर्य वाटत असतं आणि आता जानकीने पुन्हा एकदा ऋषिकेशचा विश्वास तोडून त्याच्या विरोधात जाऊन मोठं पाऊल उचललेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.